मला उचलत नाही आणि त्याच्यात अजून एक पंधरा किलोची पण आहे. बापरे, तीन दिवस समुद्रात राहिल्याची हे फळ आहे, मेहनत. इथून आता मासे मार्केटला जातील. आता इथं मासे उतरवायचं चाललंय, म्हणजे रात्रीपासून इथे मासे उतरवतात. आता तिथले मासे जातील मार्केटला.
वर आम्ही सकाळी साडेसहाला आलेलो, कारण सातला निलाव चालू होतो आणि त्यांचे ठरलेले लोक असतात. निलावामध्ये फक्त ही मच्छी त्याच लोकांना मिळते आणि त्या लोकांकडनं मग आपण जे ग्राहक असतो त्यांनी विकत घ्यायची. खूप प्रकारची मच्छी हळूहळू येत होती. इथे काही कॅरेट आले होते. मला तर कुठली मच्छी काय आहे काही कळत नव्हतं. बांगडा एक मला ओळखता आला, बाकीची मच्छी मला ओळखताच येत नव्हती. बघा तुम्ही, आणि एकदम फ्रेश होत्या त्या. रात्रीच ते आले होते तिथे जहाजं आणि छोट्या छोट्या बोटींना ते मच्छी असे कॅरेट घेऊन येत होते.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी Sonali, Sona's art and Vlogsमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता मी आलेली आहे देवगडमध्ये, एक्झॅक्ट देवगडमध्ये आहे आणि ते मच्छी मार्केट लागतं आणि तिकडे मच्छी जहाज म्हणजे ज्या बोटीतनं उतरवली जाते आणि इथे ते निलाव करण्यासाठी. तर आता हे सगळे इथे मच्छी उतरवत आहेत. तर दाखवेन मी आता तुम्हाला थोड्याच वेळात. तर चला बघूया कोणती कोणती मच्छी आहे आणि काय रेट चालू आहे ते. उतरव. तुम्ही या बोटीतनं एवढ्या सगळ्या पकडल्यात मच्छी? या बोटीतून पकडल्यात एवढ्या सगळ्या मच्छी? मोठी बोट आहे का? मोठ्या बोटीतून तिकडे, आणि मग यातून घेऊन आले तिथून इकडे. हा, मग कधी काल गेले होते पकडायला? काल गेले होते पकडायला? काल संध्याकाळी. मग आज सकाळी आले? मग रात्री आले? काल संध्याकाळी. हा हा. आणि कोणती पकडले? खूप वेगवेगळी नावं आहेत तिथे. मला तर फक्त बांगडाच माहिती आहे. यांनी खूप नावं सांगितली पण मला त्यातली एक पण मच्छी माहिती नाही आहे. तर बघा हे असे चाललेत मच्छीचे कॅरेट घेऊन आणि आता निलाव होणार आहे त्याचा. तिकडे त्या दादांकडे तर मोठी मोठी आहे. त्याच्यात कोणती हो ती मोठी एवढी?
सुरमई.
सुरमई आहेत? बापरे, सगळ्या तोर तोवर, इथे तोवर म्हणतात आम्हाला.
सुरमई. तोवर म्हणतात त्याला, तोवर. तोवर. ते तोवर म्हणजे त्या भाषेत म्हणजे मोठ्या माशांना तोवर बोलतात.
हो, खूप मोठी आहे ती.
त्यात तो सुरमईच बोलतात ते बाकी.
हा, आम्ही सुरमईच बोलतो.
तिकडे जाऊन काढा ना, तिकडे जाऊन, पुढे जाऊन बघा, ते मोठं आहे.
पुढे जाऊन ना माझा पाय नाही घसरणार ना इथं?
नाही नाही, काय नाही होणार.
तर खूप मोठी इथे सुरमई आहे बघा तुम्ही. एवढ्याच काढल्यात की अजून आहेत सुरमई?
त्या तेवढं.
हो का? किती किलोची ती मोठी तरी?
पंधरा किलोच्या पुढे.
पंधरा किलोच्या पुढे असेल. अरे बापरे, खूप मोठी आहे. ते बघा, काल रात्री, परवा रात्री गेले असतील आणि काल रात्री आले असतील मला वाटतं हे लोक. तिकडून बघा बोटी यायला लागल्या. तिथे सातचा टाइम आहे मच्छी निलावचा. एक एक बोट यायला लागले. तर आता मोठ्या बोटीतून हे अशा छोट्या छोट्या बोटीतून हे घेऊन येतात इथे आणि आता हे बोट इथे पार्क करतील. कोणती मच्छी आहे ती? कुठली? बांगडा. बांगडा इथे खूप मिळतोय वाटतं. आणि हे गिराईक आले तिथं मच्छी घ्यायला. हे काय समोर?
उंची एवढं दिसत तुझ्या. वर ये, वर ये.
हो, पंधरा किलो. मग किती दिवस होते तुम्ही आतमध्ये ते?
तीन दिवस.
तीन दिवस आत होते?
हो, तीन दिवस आहे. तीन दिवस चार दिवस.
बापरे, मग त्याच्यात एवढे तीन दिवसात ते फक्त सुरमई मिळालेत का दुसरे पण मिळालेत?
कमी मिळाल तरी आता आता मिळत नाही ना जास्त.
हां हां, मग दुसरे नाही मिळाले?
दुसरे नाही मिळाले.
बापरे, तीन दिवसात एवढं. मग आतमध्ये तुम्ही कसं राहता तिथे? का बंदरावर थांबता कुठे का मध्येच असता?
राहतो पाच. नाही नाही, तिथेच जेवण वगैरे सगळं तिकडेच करतो.
मध्येच. हां, बापरे.
सगळं तिकडेच करतो.
मग काय घेऊन जाता तुम्ही आतमध्ये? राह राहील असं, टिकेल असं?
काय बर्फ असतो ना, आईस असतो ना, जेवण वगैरे तिकडे बनवतो.
बरं काय मग जेवण तिथं बनवता?
हो हो, स्टो असतो.
हो का?
हम्म.
अरे बाप.
गॅस असतो, स्टो असतो, तिकडेच बनवतो आम्ही.
हा, अरे बापरे. हा. म्हणजे तीन दिवसांनी तुम्ही आज आले?
हम्म.
बापरे.
तुम्ही जसं राहतात ते तसं ते आमचं घरच असतं.
तिकडे ना, हा ना, पण पाण्यात राहायचं, बापरे.
आणि आणि टाकू नको.
अशी पकड टाकली की काय होणार? खराब होणार. ते किती किलोची? पाच किलोची आहे ना? बघा, ही पाच किलोची आहे, तीच मला उचलत नाही. आणि त्याच्यात अजून एक पंधरा किलोची पण आहे. बापरे, तीन दिवस समुद्रात राहिल्याची हे फळ आहे, मेहनत, मेहनतीचं हे फळ आहे एवढं मोठ्याच्या मोठं. चला धरा, हे पडायच्या आत माझ्या हातून.
मला दे, मला दे.
थांबा. चला, आता आवाज येत असेल तुम्हाला, आता निलाव चालू झालेला आहे तिथे बघा तुम्ही गोंधळ. चला तिकडे जाऊ.
दोन हजारला कॅरेट एक दादा सांगतायत. आणि बघा पंचवीसशे मच्छी आहे ह्याच्यामध्ये. हा बांगडा आहे ना सगळा? आता दोनशे रुपयाला हा कॅरेट आणि ते पाचशे रुपयाला, म्हणजे हा मधला कॅरेट सातशे रुपयाला झाला. पाचशेला सांगतोय की काय तो कॅरेट? ते सहाशे रुपयाला आहे. ओ ताजे.
घोमा. बघा सगळा कॅरेटच्या कॅरेट गोव्याला चाललाय, गोवा इथून. आणि सगळा बांगडा आहे.
एक हजार, एक हजार, एक हजार दहा, वीस तीस चाळीस पन्नास अकरा, दहा वीस तीस चाळीस पन्नास बारा, दहा वीस तीस चाळीस पन्नास तेरा, दहा वीस तीस चौदा, दहा वीस तीस पंधरा, दहा वीस तीस सोळा, दहा वीस तीस सतरा, दहा वीस तीस अठरा, दहा वीस तीस एकोणीस, एकोणीसशे रुपये, दहा वीस तीस दोन हजार, दहा वीस तीस एकवीस, एकवीसशे रुपये दोन, दोन एकवीसशे, दोन सिमरन, दोन सिमरन, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये,
एकवीसशेला एक सुरमई गेली.
पाचशे रुपयाला हे सौंदळ.
पाचशे रुपयाला हे सौंदळ. केकडे पण आहेत.
हे पापलेट आहेत का तिकडे? हा. कुठे? आता जो मोठा आहे पंधरा किलोचा, आता त्याची बोली लागते.
पाच हजार पाच हजार एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ सहा हजार एकसष्ट बासष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नऊ हजार एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव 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 नऊ हजार चारशे नऊ हजार चारशे नऊ हजार चारशे रुपये. चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव शहाण्णव शहाण्णव नऊ हजार सहाशे रुपये नऊ हजार सहाशे रुपये नऊ हजार सहाशे रुपये नऊ हजार सहाशे रुपये हो सिमरन नऊ हजार सहाशे रुपये नऊ हजार सहाशे रुपये. बघ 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 आधी लवकर. नऊ हजार सहाशे रुपये नऊ हजार सहाशे रुपये नऊ हजार सहाशे रुपये बोल लवकर. नऊ हजार सहाशे नऊ हजार सहाशे.
नऊ हजार सहाशेला गेली का ती?
त्याची मोठी पंधरा किलोची सुरमई होती, ती नऊ हजार सहाशेला त्यांचा डील झाला.
फायनली फायनली त्या आजींना मिळाला.
पंधराशे.
हे ते
मी मी मी.
सातशे. ही सुरमई सातशे दहाला एक.
तर बघा, सात वाजता निलाव चालू झाला, अर्ध्या पाऊण तासात निलाव झाला. या लोकांनी मच्छी विकत घेतली, यांनी अर्धा पाऊण तासात ते विकले पण आणि त्यानंतर ते निघून गेले. पण निलावातलं या घंटा आम्हाला तर काही कळालं नाही कसा त्यांचा निलाव असतो, कसे रेट असतात. पण आम्ही त्यांच्याकडनं जे निलाव ठरलेली लोकं असतात ते निलाव करून त्यांच्याकडनं घेतात आणि त्या लोकांकडनं आम्ही तिथं फिश विकत घेतले. खूप छान आणि फ्रेश आम्हाला फिश मिळालेले, कारण रात्रीच ते घेऊन आले होते तिथनं झा त्यांच्या त्या जहाजेतनं. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? हा निलाव कळाला का? तर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.